नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण इयत्ता सातवी विषय बघत आहोत सामान्य विज्ञान. तर यातील एकोणीसावा धडा आहे चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म. तर चला विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही याच्या आधीच्या धड्यांचे स्वाध्याय बघू शकता. तर चला आज आपण या धड्याचा स्वाध्याय बघणार आहोत. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा. स्टार्ट करूयात. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. यातील अ, औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी डॅश व डॅश या संमिश्रांचा उपयोग केला जातो. तर जिथे आपल्याला रिकामा शब्द भरायचा आहे त्याला त्या शब्दाला मी इथे हायलाइट करते. उत्तर आहे औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅग व अल्निको या संमिश्रांचा उपयोग केला जातो. प्रश्न आ, चुंबकीय क्षेत्र डॅश व डॅश यांमधून आरपार जाऊ शकते. उत्तर, चुंबकीय क्षेत्र पुठ्ठा व पाणी यांमधून आरपार जाऊ शकते. ई प्रश्न, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता डॅश रेषांच्या सहाय्याने दर्शवतात. याचं उत्तर, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषाच्या सहाय्याने दर्शवतात. प्रश्न ई, चुंबकाची खरी कसोटी डॅश ही आहे. आणि उत्तर, चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे. विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा पहिला प्रश्न संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा प्रश्न, सांगा मी कोणाशी जोडी लावू. यामध्ये अ गट आणि ब गट दोन दिलेला आहे. अ गट होका यंत्र, कपाटाचे दार, प्रतिकर्षण, चुंबकीय ध्रुव.
ब गट आहे सर्वाधिक चुंबकीय बल, सजातीय ध्रुव, चुंबक आणि सूची चुंबक. तर चला याचं उत्तर बघूया. अ गटामध्ये होका यंत्राला येणार सूची चुंबक, कपाटाचे दार येणार चुंबक, प्रतिकर्षण येणार सजातीय ध्रुव आणि चुंबकीय ध्रुवसाठी येणार एक नंबरचा ऑप्शन सर्वाधिक चुंबकीय बल. तर इथे आपल्या अ गट आणि ब गट या दोन्हीच्याही जोड्या लावून झाल्या आहेत. प्रश्न पुढचा तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर यातील अ, कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक सांगा. तर विद्यार्थ्यांनो याचं आपण आता उत्तर बघणार आहोत. त्या दोन पद्धती कोणत्या आहेत? एकस्पर्शी पद्धती आणि द्विस्पर्शी पद्धती या त्या दोन कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या पद्धती आहेत. तर यामध्ये ही आहे पहिली एकस्पर्शी पद्धत. एका पट्टी चुंबकाचा एन ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासता नेतात. ही प्रक्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीमधील चुंबक पोलादी पट्टीमध्ये चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला एकस्पर्शी पद्धत असे म्हणतात. ओके, आणि हा झाला आपला पहिला पॉइंट. तर दुसरा पॉइंट, या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन म्हणजे थोड्या वेळासाठी असते. आता आपण बघणार आहोत द्विस्पर्शी पद्धत. त्यामध्ये दोन पट्टी चुंबक घेऊन त्याचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टेकवून एक चुंबक एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याच वेळी दुसऱ्या चुंबकीय ध्रुव पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत नेतात. ही प्रक्रिया किंवा ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीमध्ये चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्श पद्धत असे म्हणतात. या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व तुलनेने दीर्घकाळ टिकते. तर हा झाला या दोन्हीही पद्धतीमधील फरक, एकस्पर्शी पद्धती आणि द्विस्पर्शी पद्धती. पुढचा प्रश्न आ, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो?
उत्तर, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे एक मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो. ई प्रश्न, टीप विचारलेली आहे, टीप लिहा चुंबकीय क्षेत्र. तर विद्यार्थ्यांनो हा प्रश्न महत्वाचा आहे, इथं मी इम्पॉर्टंट करते फॉर अ टू मार्क्स. उत्तर, चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. प्रश्न ई, होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? उत्तर, चुंबकाच्या गुणधर्मानुसार होका यंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिण उत्तर या दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते, म्हणून होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. उ प्रश्न, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या सहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. तर चला विद्यार्थ्यांनो, याचं बघा उत्तर. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात असलेल्या चुंबकीय बलरेषाच्या सहाय्याने दर्शवली जाते. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लांब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात.
चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेवरून समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जात असते. इथं त्याची ही आकृती दाखवलेली आहे चुंबकीय क्षेत्र. प्रश्न चौथा, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करत होते याची सविस्तर माहिती लिहा. उत्तर, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना दिशा समजण्यासाठी होकायंत्राचा वापर करत असत. या होकायंत्रात चुंबक सुई वापरलेली असे. हे चुंबक सुई एका तीक्ष्ण टोकावर क्षितिज समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिण उत्तर याच दिशेला स्थिर राहते. एखाद्या ठिकाणाची उत्तर दिशा कोणती हे समजले की इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच पसरलेली असते तिथे रात्रीच्या वेळी आकाशातील तारे दिसत नसल्यास दिशा समजणे कठीण असते. अशा वेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग करता येतो. विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.